महर्षी आनंद सेवा भक्ती प्रतिष्ठानचा महर्षी आनंद सेवा सेवा पुरस्कार वितरण समारंभ उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संपन्न. दापोडी, पुणे येथील जैन स्थानकामध्ये आनंद शिष्य रत्न प्रवचन भास्कर आणि महर्षी आनंद सेवा प्रतिष्ठानचे प्रणेता परमपूज्य प्रशांत ऋषीजी मसा, मधुर वक्ता परमपूज्य विजय स्मताजी आणि प्रखर वक्ता परमपूज्य करुणाश्रीजी मसा यांच्या मंगलमय सानिध्यामुळे महर्षी आनंद सेवा भक्ती प्रतिष्ठानचे महर्षी आनंद सेवा पुरस्कार ज्येष्ठ समाजसेविका निर्मलाताई चंद्रकांत छाजेड, युवकांचे प्रेरणास्थान चिरंजीव जैनम धीरज जैन आणि कुमारी जीविका धीरज जैन यांना समारंभामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मान चिन्ह, जैन मफलर, हार हे पुरस्काराचं स्वरूप होतं. प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना सर्व पुरस्कार्थी यांच्या कार्याचा परिचय करून दिला. यामध्ये निर्मलाताई छाजेड या मानव मिलन संस्था, वर्धमान रिसर्च सेंटर यासारख्या संस्थांमधून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करत असून अनेक संस्थांना देणगी देऊन त्या संस्थांना मदत केली आहे. जैनम जैन या तेरा वर्षाच्या युवकाने संबंध देशभर आणि देशाच्या बाहेरही आपल्या प्रबोधनात्मक वक्तव्याने आणि मुलाखतीच्या माध्यमातून युवकांचं प्रबोधन केलं आहे. तसेच जीविका जैन या दहा वर्षाच्या मुलीने दहावीची परीक्षा पास होऊन जैनॉलॉजीचा आणि जैन तत्वज्ञान तसेच विज्ञान यांचा संगम कसा आहे याविषयी अनेक ठिकाणी प्रबोधन केलं आहे. या कार्यक्रमांमध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते. महर्षी आनंद सेवा प्रतिष्ठानचे सल्लागार जवाहरलालजी बोथरा, अखिल मराठी पत्रकार संघाचे महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष आणि सोशल मीडिया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष किशोर भंडारी, योगेश भंडारी तसेच जैन कॉन्फरन्सचे पदाधिकारी विलास पगारिया, सागर सांगला, रवींद्र बलाई, संदेश गादिया, लता पगारिया, कविता शेट्टी, नितल फुलफगर तसेच जैन महासंघाचे अध्यक्ष श्रेयस पगारिया, सूर्यकांत मुथियान, मोतीलाल चौडिया, पंकज कांकरिया, प्रतिष्ठानचे विश्वस्त विलास पगारिया, वसंतलाल बोरा, संदीप फुलफगर, प्रणीत आणि श्रेयस बागमार, अविनाश बोरुंदिया, रुणमललाल कर्नावट, समता जैन आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अशोक कुमार पगारिया यांनी केले आणि आभार प्रदर्शन कार्याध्यक्ष संदीप फुलफगर यांनी केले. यावेळी दापोडी संघाचे पदाधिकारी सतीश लुंकड, सुनील कोठारी, पारस लुंकड, स्वाती लुंकड, नीता बाफना, विशाल मुथा तसेच भोसरी संघाचे राजेंद्र बठिया, राजेंद्र चौडिया असे अनेक मान्यवर उपस्थित होते. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, चिंचवड, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.